तर नमस्कार मित्रांनो, राॅयल शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघू शकता, जे ह्या प्लॉटचं जे नियोजन केलेलं आहे, सरीवरंब्यावर नियोजन केलेलं आहे. 3.75 फुटाच्या बेडवर दोन लाईनी अंतरावर अशा टोकन केलेले आहे. 2 तासातलं अंतर 1.5 फूट आणि दोन रोपातील अंतर 8 इंच. आणि या प्लॉटला 108व्या दिवशी सोंगणी करत आहोत. तर हे आपल्या मित्राचा प्लॉट आहे. तर बघू शकता, एकदम जबरदस्त अशी व्हरायटी आपल्याला वाटत आहे. RVM 1135 ही व्हरायटी आहे सोयाबीनची. तर बघू शकता शेंगाची संख्या आणि 108व्या दिवशी सोंगणीसाठी 105 दिवसामध्ये सोयाबीन आलं होतं, परंतु वातावरणामुळे आणि अति पाऊस, दररोजच अति मुसळधार पाऊस पडत आहे यावर्षी तालुका पूर्णा, जिल्हा परभणी <clears throat> या भागामध्ये. तर बघू शकता शेंगाची संख्या, शेंगाची संख्या कशी भरली तर आपण एकदा पाहू. आणि या प्लॉटचं जे नियोजन, रासायनिक खत आपण थोडंसुद्धा वापरलेलं नाही. जे काय या रानामध्ये गेल्या वर्षी शेणखत टाकलेलं आहे त्यावरच हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. 3 फवारण्या झालेल्या आहेत यामध्ये. आणि आपल्याला ही व्हरायटी एकदम सर्वात बेस्ट व्हरायटी वाटत आहे, कारण हे सोयाबीन 103 ते 4व्या दिवशीच कापायला आलं होतं, परंतु पावसामुळे बघू शकता, पावसामुळे कापणीला थोडा उशीर झाला. आणि शेंगाची संख्या बघू शकता कशा पद्धतीने आपण आणि भरली, तर बघू शकता एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त ही व्हरायटी आपल्याला वाटत आहे. तर बघू शकता शेंगाची संख्या, एकदम झूम करून दाखवतो. आणि हे जे तुटीसाठी दुसरं वाण आपण टोकन केलेलं होतं, त्यामुळे हे जर थोडं हिरवं आहे त्यामुळे ठेवलेलं आहे. आता कापणीला सोयाबीन भरपूर शेतकऱ्याचे आलेत, परंतु पावसामुळे कापणी होत नाही. आता यामध्ये बघा, कापताना एकदम आपले पाय फसत आहेत, परंतु सरीवरंब्याला हे अनेक फायदे आहेत. सरीवरंब्यावर जे आपण हे जे ढिगं आहेत जे सरीवरंब्यावर टाकत आहोत गादी वाप्यावर, तर त्यामध्ये हे जे सरीवरंब्याचा माथा आहे हे थोडा कोरडला आहे. तर बघू शकता 108व्या दिवशी सोयाबीनची कापणी, 45 गुंठे क्षेत्र आहे. एकदम जबरदस्त सोयाबीन यामध्ये आलेलं आहे. आणि या सोयाबीनचं आवरेजसुद्धा आपण सांगू, दाणासुद्धा व्यवस्थित भरलेला आहे. तरी ज्या ज्या शेतकऱ्याला RVM 1135 या वाणाचं ज्या आवरेज बघायचं आहे तर लवकरच याचा आवरेज आपण आवरेजचा व्हिडिओ टाकणार आहोत. तरी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तरी धन्यवाद मित्रांनो.